नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. एम I एमचे अध्यक्ष खासदार असदद्दीन ओवेसी यांच्या दिल्ली येथील बंगल्यावर अज्ञात प्रवृत्तीच्या गुंडांनी हातामध्ये काट्या कुऱ्हाडी घेऊन बंगल्यावर प्रचंड दगडफेक केली. यामध्ये बंगल्याचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तसेच बंगल्यावरची नेम प्लेट तोडण्यात आली. विशेषतः असदुद्दीन ओवेसी यांचा बंगला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या बंगल्यापासून अगदी आठ मिनिटाच्या अंतरावर असून सदर बाब गंभीर आहे. या घटनेचा परळी एम I एमचे तालुका अध्यक्ष शेख शरीफ व संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष देवराव लुगडे महाराज यांनी निषेध व्यक्त करून हल्लेखोरांना तात्काळ अटक करून असदुद्दीन ओवेसी यांना शासनाने झेड प्लस सुरक्षा देण्याची मागणी उपविभागीय अधिकारी परळी वैजनाथ या कार्यालयामार्फत राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्याकडे केली आहे. या ठिकाणी परळी उपविभागीय कार्यालयासमोर एम I am व संभाजी ब्रिगेड यांच्या वतीने एम I एमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय ओवेसी साहेब यांच्या दिल्ली येथील घरावर अज्ञात गुंडांनी अज्ञात गुंडांनी या ठिकाणी दहशत पसरवण्याच्या उद्देशाने हल्ला केलेला आहे. त्यांच्या घरावर दगडफेक केलेली आहे. या दगडफेकीचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी कार्यकर्ते उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडून आप- या प्रतिक्रिया जाणून घेऊ.
प्रथमतः एम I एमचे राष्ट्रीय अध्यक्ष ओवेसी साहेब यांच्या घरावरती ज्या गुंडांनी हमला केला त्याचा संभाजी ब्रिगेडच्या वतीने प्रथमतः निषेध करतो. आणि हे भारत देश, या भारत देशामध्ये दहशतवाद पसरवण्याचं काही षडयंत्र चालू आहे का, अशा पद्धतीची शंका आमच्या मनामध्ये येत आहे. अशा गुंड प्रवृत्तीच्या लोकांना तात्काळ अटक करून कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी आणि या घटनेचा संभाजी ब्रिगेडच्या वतीने पुनश्च एकदा निषेध करून आम्ही एम I एमचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि एम I am सोबत संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आहोत.
बीस तारीख को दिल्ली के अंदर बैरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहब जो संसद रत्न है, इस भारत के पहले खासदार ऐसे हैं जो संसद रत्न है, ऐसे बड़े आदमी के घर पे इस समाज काटकों ने, इस हरामखोरों ने जो हल्ला किया, इनका मैं तालुका अध्यक्ष के तहत यहाँ पे परली शहर में उप विभागीय अधिकारी के पास निवेदन देके इसका निषेध करता हूँ। और हमारे साथ संभाजी ब्रिगेड, वंचित बहुजन आघाड़ी, इन सबसे मैं एक जाहिर इससे निषेध करता हूँ। और इन समाज काटकों का कड़ी से कड़ी कार्रवाई होना, ऐसा एक शासन से निवेदन करता हूँ कि इनको कड़ी से कड़ी कार्रवाई होनी चाहिए। और सुदर्शन चैनल, उस हरामखोर ने हमारे बैरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहब के ऊपर चिकड़ फेंक करने की कोशिश की, उस हरामखोर चैनल संपादक का और उस सुदर्शन चैनल का निषेध करता हूं और शासन से मांगनी करता हूं कि इस चैनल को बैन लाए और इसका रजिस्ट्रेशन रद्द करे, ये मांगनी करता हूं।
सुदर्शन चॅनलचं लायसन रद्द करण्याची मागणी या ठिकाणी एम I am व संभाजी ब्रिगेडच्या वतीने करण्यात आलेली आहे. तसेच ओवेसी साहेबांच्या घरावर दगडफेक करणाऱ्या अज्ञात माथेफिरूंना अटक करण्याची मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. बोल बोल.
कल जो <clears throat> barrister Asad साहब के घर पर जो हल्ला हुआ, वो समाज कंटक यही चाहते हैं कि असद साहब की ताकत कमज़ोर हो जाए और असद साहब जो पूरे देश की शान है और पूरे समाज को लेकर चलने वाले एक अकेले निहत्थे एक नेता है, वाहिद एक अकेला नेता ऐसा है असद साहब, जो कि पूरे भारत देश में इस हुकूमत को हुकूमत किस तरीके से करनी चाहिए और लोगों के लिए समाज कार्य किस तरीके से हो, ये उनकी तड़प है. उनका कोई मकसद नहीं है कि गादी को हासिल करना, लेकिन ये समाज कंटक उनको दबाकर उनको उनके हौसलों को पस्त करके वो साबित करना चाहते कि असद साहब कमज़ोर हो जाए, उनकी ताकत कमज़ोर हो जाए. हम उन समाज कंटकों का दिल से बहिष्कार करते.
असदुद्दीन ओवेसी साहेबांच्या घरावर हल्ला करणाऱ्या उग्रवाद्यांना तात्काळ अटक करण्याची मागणी या ठिकाणी एम I am व संभाजी ब्रिगेडच्या वतीने करण्यात आलेली आहे.